The Daily Update News. राष्ट्रीय स्तरावर यवतमाळातील तीन खेळाडूंना सुवर्णपदक. नुकत्याच छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथं पार पडलेल्या राष्ट्रीय स्तरावर अडुसष्ट राष्ट्रीय शालेय सॉफ्टबॉल चॅम्पियनशिपमध्ये खेळल्या गेलेल्या महाराष्ट्राच्या संघात यवतमाळ येथील तीन खेळाडू सुवर्णपदकाचे मानकरी ठरले. स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं आयोजित महाराष्ट्रातील संभाजीनगर इथं राष्ट्रीय सॉफ्टबॉल स्पर्धा एकोणीस वर्षाआतील संपन्न झाल्या. यामध्ये एकूण वीस राज्यांच्या चमूनं सहभाग घेतला होता. या स्पर्धा सुरू झाल्या तेव्हापासूनच अगदी अंतिम सामन्याच्या लढतीपर्यंत महाराष्ट्राचा संघ अत्यंत प्रबळ कामगिरी करत होता. उपांत्य फेरी गाठत महाराष्ट्राच्या संघानं अंतिम फेरीत सीबीएसईच्या संघाला चार अशा होम रननं नमवून सर्वोच्च स्थान पटकावलं व चषक आपल्या नावाने केला. या सुवर्ण पदकाचं मानकरी ठरलेल्या महाराष्ट्राच्या संघात यवतमाळ येथील रत्नशील विनोद डोंगरे, सम्यक सुरेंद्र गजभिये, रेहांशू प्रवीण खंडारे हे तीनही खेळाडू चमकले. हे खेळाडू अमलोकचंद महाविद्यालयातील आहेत. हे खेळाडू सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले. ते आपल्या यशाचं श्रेय आई वडील तथा शारीरिक शिक्षक पियुष चांदेकर, पंकज शेलोटकर, भाकीत मेश्राम, निशांत सायरे यांना देते. तर त्यांचं मनस्वी अभिनंदन अमलोकचंद महाविद्यालयाचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर विजय बापू दर्डा तसेच संस्थेचे सचिव माननीय प्रकाशजी चोपडा, प्रतिष्ठित संचालक मंडळ प्राचार्य माननीय आर्य मिश्रा, उपप्राचार्य व्ही सी जाधव, शारीरिक शिक्षक संचालक प्राध्यापक किशोर तायडे, क्रीडा शिक्षक संजय पंदिरवाड, माननीय सैनिक व समस्त प्राध्यापक वृंद, तद्वतच यवतमाळ जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक विकास टोणे, नरेंद्र फुसे, नरेंद्र तरोणे, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, राज्य क्रीडा मार्गदर्शक मंगेश गुडदे, क्रीडा अधिकारी सचिन हरणे व यवतमाळ येथील समस्त सॉफ्टबॉल क्रीडाप्रेमी इत्यादींनी केले. विशेष म्हणजे हे तीनही खेळाडू अत्यंत गरीब घरचे असून मजुरांची मुलं आहेत. ते जेव्हा सुवर्णपदक जिंकून आपल्या वस्त्यांमध्ये आले तेव्हा त्यांचं सर्वप्रथम स्वागत व सन्मान करण्यासाठी यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव हे होते. ते पाटीपुरा वस्तीत दाखल झाल्यावर वाजागाजाच्या तालासुरात तथा पुष्पवृष्टीत त्यांचं अत्यंत जल्लोषात वस्तीच्या मुख्य मार्गावरून मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. वस्तीतील मुख्य चौरस्त्यांवर त्यांचे संपूर्ण समाजाच्या वतीनं जंगी स्वागत सुद्धा करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.